नमस्कार. सगळे शांत झाले काय? कंटाळे की झोप यायला लागली? नमस्कार, माझं नाव राजदीप सुतार. मी राहायला कोल्हापूर पाचगावमध्येच आहे आणि व्यवसायाने बघितले तर मी एक रिक्षा चालक आहे. आता रिक्षा म्हणजे रिक्षा तीन चाकावर असते, तीन चाक म्हणजे विमानाला पण असतात. तर या सेफेलच्या माध्यमातून मला विमान प्रवास करायची संधी ह्या सेफेलच्या प्लॅटफॉर्मवरती मिळाली, पहिली गोष्ट. दुसरी गोष्ट म्हणजे अशी होती की सरांनी जसं सांगितले की आपली काही स्वप्न असतात, घर असतं, गाडी असते, बंगला असतं. आता घर तर काय होऊ शकतं, परंतु गाडीचं स्वप्न माझं मागच्या वर्षीच पूर्ण झालं. मी स्वतःची फोर व्हीलर अटेंड करतोय, मेंटेन करतोय आणि ह्या सेफेलच्या प्लॅटफॉर्मवरती असा कुठलाही माणूस नाही जो करू शकणार नाही आहे. एक रिक्षा चालक ज्याला कधी लग्नात ब्लेझर घालायची संधी मिळाली नाही, तर ह्या सेफेलच्या माध्यमातून मला ब्लेझर सुद्धा घालायची संधी मिळाली. अशा नवीन नवीन अचिव्हमेंट करून आपण मी करू शकतो, तर इथला बसलेला हर एक व्यक्ती, हर एक लेडीज, हर एक जेंट्स, वयस्कर असू देत किंवा तरुण असू देत, सगळ्यांनी करू शकता. इथं बोलायची संधी दिली त्याच्याबद्दल सेफेल तर्फे आणि सर्वांचं धन्यवाद. जय सेफेल.
हा नमस्कार, मी सुनील पवार, कोल्हापूर. गेली तीस वर्षे मी मेडिकल क्षेत्रात सेल्सवर काम करतोय आणि सेल्सवर काम करत असताना माझ्या मी काम करत होतं का तर पैसा मिळणं गरजेचं होतं. ज्यादा पैसा पाहिजे असेल तर ज्यादा काम करा, पण किती, दहा ते बारा तास. पण हे कायमस्वरूपी आपण करू शकत नाही, काहीतरी वेगळं केलं पाहिजे. ह्या माध्यमातून मला हा प्लॅटफॉर्म मिळाला समीर सरांच्या माध्यमातून आणि ह्या बिझनेस प्लॅटफॉर्म मिळाला आणि मी बिझनेस सुरू केला. बिझनेस सुरू केल्यानंतर माझ्या लक्षात आलं की मी पूर्वी सेल्स करत फक्त प्रॉडक्ट विकणे आणि इन्कम घेणे आणि वसुली करणे एवढंच काम होतं. हा व्यवसाय कसा करायचा काय माहीत नव्हतं, परंतु कंपनीची काय ट्रेनिंग सिस्टीम आहे, ह्या ट्रेनिंग सिस्टीमच्या माध्यमातून पूर्ण त्यांचं ट्रेनिंग आहे, ते चार पाच प्रकारचं ट्रेनिंग आहे, ते ट्रेनिंग पण घेतलं आणि माझ्या लक्षात आलं की पैसा कसा मिळवायचा आणि हा व्यवसाय कसा करायचा. कारण ह्या क्षेत्रात अनेक क्षेत्रातली लोक येत आहेत, त्यांना हँडल कसं करणं, त्यांना काय बोलायचं काय बोलायचं नाही, प्रॉडक्टची माहिती कशी द्यायची, इन्कम कसा मिळवायचा, बिझनेस प्रेझेंटेशन कसं करायचं, हे सगळे ट्रेनिंग या ट्रेनिंगच्या माध्यमातून मिळालं आणि हळूहळू माझा बिझनेस वाढत गेला. आज जवळजवळ तीनशे पन्नास प्लस लोकांची माझी टीम आहे. आज जवळजवळ रँक माझी बघितलं तर सिल्वर एक्झिक्युटिव्ह आहे आणि ह्या व्यवसायाच्या माध्यमातून जवळजवळ इन्कम दहा लाख प्लस घेतलेला आहे.
हा नुसता इन्कम तर नाही, पण या माध्यमातून अनेक स्वप्न, लहान मोठी स्वप्न पण पूर्ण झालेली आहेत. कारण मेडिकल बघायचं झालं, एका सर्वसामान्य कुटुंबातून आलेली व्यक्ती, नोकरीत कुठली स्वप्न पूर्ण होत नाहीत. हा, फक्त तुमच्या गरजा भागतात. आणि जर स्वप्न पूर्ण करायचं असेल तर काहीतरी वेगळं केलं पाहिजे आणि हेच करण्याच्या उद्देशातून आलो. आणि ह्या सेफलच्या माध्यमातून माझं लहान मोठी जर स्वप्न पूर्ण झाली, त्याबरोबर माझं पहिली टू व्हीलर बाईक सुद्धा या इन्कमच्या माध्यमातून घेतली. आणि गेली वीस वर्ष सायकलचा प्रवास करतोय मेडिकल भाषेत. पण ही संधी जेव्हा मला माहीत नव्हतं की मी पण विमान प्रवास करेन. जवळजवळ कोल्हापूर मुंबई आणि कोल्हापूर हैदराबाद असे दोन वेळा विमान प्रवास माझ्या टीमच्या माध्यमातून टीमला पण घेऊन केलेला आहे. ही संधी फक्त सेफेलच्या माध्यमातून मिळाली. मी जर आता माझं रनिंग फिफ्टी प्लस आहे, आज बघायला गेलं तर कुठेही जॉब मिळत नाही, तुमच्याकडे टॅलेंट काही असून दे, परंतु ते टॅलेंट मी इथं लावलं आणि आज लाखो रुपये इथं मिळतात. मला सांगायचं एवढंच आहे की जेव्हा लोक रिटायरमेंटची वाट बघतात, रिटायरमेंटचं प्लॅनिंग करतात, त्या वयात मी स्वप्न बघितली आणि ती एक एक स्वप्न या सेफलच्या प्लॅटफॉर्मच्या माध्यमातून पूर्ण केलेले आहेत. मला वाटतं की मी तुमच्यासारखाच आहे, पण एक सामान्य लोकांना असामान्य बनवण्याचं जी काही ताकद आहे ती या बिझनेसच्या माध्यमात आहे, या सेफलच्या प्लॅटफॉर्ममध्ये आहे. जवळजवळ आता माझं गाडी पण झालेली आहे, आता घराचं पण पूर्ण होत आहे काम आणि लवकरच मी कार अचीवर करतोय. आणि माझं पुढचं टार्गेट आहे की माझ्या ग्रुपल्या लोकांना स दहा लोकांना स्टार एक्झिक्युटिव्ह म्हणून स्टेजवर आणायचं आहे. आणि मी लवकरच लखपती आहे, लवकरच करोडपती होऊन तुमच्या समोर येईन. मला इथं बोलण्याची संधी दिल्याबद्दल मी आपल्या सर्वांचं धन्यवाद मानतो. जय हिंद, जय सेफेल.
नमस्कार. मला सगळ्यांनी ऐकलेलंच आहे मगाशी, परत एकदा ओळख करून देते. मी निशा मानसे, गजानन महाराज नगर कोल्हापूरमध्येच राहते. गेली तीन वर्ष झाले या कंपनीशी निगडीत आहे. मित्र, सुरुवातीला मला या कंपनीची ओळख जी आहे ती फरीदा शेख मॅडम आणि माझे सिनियर समीर मुजार सर यांच्या माध्यमातून झाली. सुरुवातीला मी तुमच्यातलीच एक होते. एज्युकेशन बघाल तर मी बी ए बी बी ए आहे, एज्युकेशन आहे माझ्याकडं, पण नेटवर्क मार्केटिंग म्हणजे काय याचा काहीच अनुभव नव्हता मला. वेल सेट फॅमिली आहे माझी, म्हणजे हे करायलाच पाहिजे आणि केलंच पाहिजे असं काही नाही आहे, पण छोटा व्यवसाय करायचा, घरी बसून काय करायचं म्हणून मी घरातच एक छोटा व्यवसाय चालू केला. माझा साडीचा व्यवसाय आहे घरी, आणि ते करत असतानाच आणखी काहीतरी करायचे अशी मनात एकदम एक म्हणतो ना आपण इच्छा असते, ती इच्छा होती. आणि बरोबर त्याच टायमिंगला मला या लोकांनी ओळख करून दिली आपल्या कंपनीची. पण तरीही डोक्यामध्ये क्वेश्चन होते की मला पूर्ण माहिती नव्हती. मग ह्यांची ट्रेनिंग सिस्टीम आहे ती मी ट्रेनिंग म्हणजे एज्युकेशन घेतलं. तसं मी एज्युकेशन घेतलंय, पण नेटवर्क इंडस्ट्री म्हणजे काय, याचं एज्युकेशन जरा पण नव्हतं मला, पण ट्रेनिंगच्या माध्यमातून याची मला माहिती कळाली आणि मी हा निर्णय घेतला की नाही, आता सेफ हेल्थ करायचं. आणि सेफ हेल्थ करत करत कधी तीन वर्ष झाली कळालीच नाही. आणि ह्या तीन वर्षामध्ये जवळजवळ बघाल तर कंपनीचा टर्न ओव्हर जो आहे तो तीस लाख प्लस केलेला आहे मी. आणि कंपनी डे वन पासून आजपर्यंत कोणतीही कॉन्टेस्ट अचीव नाही असं नाहीये. प्रत्येक महिन्याची कॉन्टेस्ट अचीव आहे मी. म्हणजे ती T two wheeler down payment असू दे, एल ई डी टीव्ही असू दे किंवा बाकीच्या कुठल्याही घरातल्या वस्तू असू दे छोट्या मोठ्या, त्या सगळ्या अचीवर झालेल्या आहे. आजच्या डेटला मी.